हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी नीता पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या बायकांचं असं आहे ना, संडे असो वा मंडे, आपली किचनची ड्युटी कधीच संपत नाही. तर आज आहे सॅटर्डे आणि आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन मी माझं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सकाळी उठून रियांशच्या टिफिनची तयारी चालू आहे. प्रत्येक सॅटर्डेला रियांशची सुट्टी नसते आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी कामं तीच असतात, फक्त थोडीशी उशिरा होतात, कारण सकाळचं उठणं उशिरा होतं. तर आता त्याच्या टिफिनमध्ये आज मी मॅगी बनवते आहे आणि सॅटर्डे असला की कधी कधी मॅगी दिली तरी चालते, वीकडेला अशा गोष्टी चालत नाही, म्हणजे जंक फूड चालत नाही. आता मॅगी बनतच होती, त्याचसोबत मी आपली इंडियन मॅगी म्हणजेच शेवया बनवल्या आहे तडका देऊन. शेवया यावेळी ना नव्हत्या, नाही तर बरेचदा मी मागच्या वर्षी रियांशला पापडा आणि शेवया टिफिनमध्ये दिलेला. मॅगी मला टिफिनमध्ये द्यायला अजिबात आवडत नाही, कारण थंड झाल्यानंतर त्याचा एक गोळा बनतो आणि खायलाही ती चांगली वाटत नाही. पण लहान मुलांना आवडते आणि कधीकधी त्यांच्याप्रमाणेही कधीकधी चालतं टिफिनमध्ये दिलं तर. तर आता हिवाळा आहे, हिवाळ्यात थंडी पडायला लागली, पुण्यात तरी थंडी पडायला लागली आहे. संध्याकाळची आणि रात्रीची सकाळची खूप थंडी असते. तर आता जशी आपली आपण काळजी घेतो तशीच आपल्याला लहान मुलांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यांचेही होठ फाटतात, ड्राय होतात हात पाय गाल, आणि त्यांना तेवढं समजत नाही, म्हणून सकाळच्या वेळी रात्रीच्या झोपताना आपणच त्यांना थोडंसं स्किन केअर किंवा मग जे लोशन, बोरोप्लस, बोरोलिन, वॅसलीन जे काय तुम्ही लावता ना ते सगळं त्यांना लावायचं आहे, म्हणजे त्यांचेही ओठ सॉफ्ट आणि स्किनही तुकतुकीत राहील. तो गेल्यानंतर मी लिव्हिंग रूमचा जो काही थोडाफार पसारा होता, सकाळच्या वेळी थोडासा होतोच घाईघाईमध्ये, तो सगळं आवरून घेतला. तोपर्यंत मावशीही आल्या होत्या, त्यांचं काम होईपर्यंत मी माझंही थोडंसं आवरून घेते आणि ब्रश करून लगेचच आम्हाला जायचं होतं थोड्याशा भाज्या आणण्यासाठी. तर सकाळी सकाळीच थोडासा वॉकही होईल आणि फ्रेश भाज्याही आणता येईल, म्हणून आम्ही निघालो रिलायन्समध्ये. रिलायन्समध्ये ना सॅटर्डेला, म्हणजे सॅटर्डे म्हणजे वीकेंड चालू होतं ना, तर सकाळच्या वेळी इतक्या फ्रेश भाज्या येतात, फ्रूट्सही फ्रेश येतात. आणि या ज्या भाज्या आहेत स्पेशली हिरव्या भाज्या, त्या तर रोजच असतात, पण आज ना म्हणजे खूप सारा स्टॉक, नवीन स्टॉक येतो. तर आल्यानंतर बघू शकता इतक्या साऱ्या हिरव्या भाज्या आहेत आणि एक गड्डी मिळते इथे, तर ती प्रत्येक गड्डी नऊ रुपयाला. आणि बघा सगळं अगदी मस्त भरलेलं दिसतंय. तर खूप सारे फ्रूट्स आणि खूप साऱ्या अशा हिरव्या भाज्या घेतल्या. म्हणजे आता आठवड्याभर हिरव्या भाज्यांचं टेन्शन नाही, चार ते पाच भाज्या तरी एका आठवड्यात बनतीलच. त्यानंतर घरी येऊन कडक अशी कॉफी बनवली आणि आता कॉफी एन्जॉय करू. ऊन घेत घेत मस्त अशी कॉफी एन्जॉय केली. आणि हे स्नेक प्लांट, याला एक पान कितीतरी महिन्यांनी आलं आणि आता ते थोडं थोडं हळूहळू वाढतंय, पण ते कधी एकदाचं वाढतंय याची लागली आहे मला घाई. कारण हे जे स्पायडर प्लांट आहे ते इतक्या लवकर ग्रो झालं, अगदी छोटंसं मी लावलेलं पण इतक्या लवकर त्याची पानं मोठी झाली. तसंच मला वाटते की स्नेक प्लांट पण लवकर मोठं झालं पाहिजे. असो, आता थोडं ना ऊन घ्यायला खरंच खूप मजा येते बाल्कनीत. रश्विन बाल्कनीत बसले होते, मी दोन्हीही बेड पटापट आवरून घेतले. आणि आजच्या थंबनेल किंवा टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की आज परत थोडंसं मी तुमच्याशी बोलणार आहे. तर काय होतं, सॅटर्डे संडे असला की मुलांची सुट्टी असते, मोस्टली संडेला तर सगळ्यांची सुट्टी असतेच असते. सॅटर्डे प्रत्येकाला ऑफ जरी नसला ना तरी संडे हा असतोच. आणि त्यावेळी आपल्याला वाटतं की आपल्याला कधीच सुट्टी नसते, आपली ही कामं कधीच संपत नाही. आणि त्यातल्या त्यात बाकी गोष्टींना जरी सुट्टी असली ना तरी किचनची सुट्टी आपण घेऊ शकतो, पण इतर गोष्टींची खरंच आपल्याला सुट्टी मिळत नाही. इव्हन आपण दुसऱ्यांकडे कधी गेलोही ना तरीही आपण निवांत असं बसत नाही किंवा आपल्या हाती आपल्याला प्लेट मिळत नाही. हां, माहेरपण ही गोष्ट वगळली किंवा टाळली तर इतर वेळी आपल्याला कामंही करावीच लागते. पण मला वाटतं की त्या गोष्टीचा वाईट वा वाटून न घेता किंवा मला कधीच सुट्टी मिळत नाही याचा विचार किंवा याची तक्रार करण्यापेक्षा ना आपण या व्यतिरिक्त काय करू शकतो किंवा यावर काय उपाय आहे, आपण कसं काम आपलं हलकं करू शकतो याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की वीकेंडला ना थोडीशी कामं आपली कमी ठेवायची, म्हणजे आपल्यालाही थोडासा ब्रेक मिळाल्यासारखा असतो, वाटतो ॲक्च्युली. पण आपलं काय होतं की वीकेंडला जास्त कामं आपण काढतो, cleaning ची कामं काढतो, त्यानंतर जेवणामध्ये चांगलं चुंगलं खायला सगळ्यांनाच आवडतं, कारण वीकेंड असतो, निवांतपणे जेवावं, छान चांगलं चुंगलं जेवावं सगळ्यांनाच वाटतं. आणि ना आपण आपल्या आवडीचा विचार करून जेवण बनवलं तर त्या गोष्टीचा कंटाळा येणार नाही, कधी आपल्या आवडीचं कधी इतरांच्या आवडीचं. आणि बाकी कामांचं जर म्हटलं तर कसं वीक डेला सगळेजणं घराबाहेर असतात किंवा घरी जरी असले तरी आपापल्या कामात बिझी असतात. त्यामुळे आपणही आपलं काम, ज्या हाऊसवाईफ्स असतील त्या आपलं काम त्या वेळेत आटपून घेऊ शकतात. बऱ्याचशा गोष्टी आपण वीकडेला करून ठेवू शकतो, म्हणजे वीकेंडला आपली थोडी कामं हलकी होतील आणि मग इतरांप्रमाणे आपणही त्यांच्याबरोबर एन्जॉय करू शकू. नाहीतर ते एन्जॉय करतायत, ते शांत मस्त बसलेत, मोबाईल बघतायत, टी व्ही बघतायत, तर आपण कामं करतो या गोष्टीचा स्ट्रेस जास्त आपल्याला येतो. भलेही आपल्याला कामं थोडीशी कमी असतील पण आपल्याला त्यांचं असं निवांत बसणं ना ते कधी कधी खटकतं किंवा आपल्याला असं वाटतं की आपण जास्त काम करतोय. म्हणून यावेळी काय करायचं, तक्रार करायची नाही, थोडीशी हेल्प घ्यायची. आणि आज तसंच झालं, खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या आणि खरंच मला ह्या हिरव्या भाज्या निवडायचा कंटाळा येतो, म्हणून नेहमी मी पहिलेच म्हणजे असं बोलूनच आणते की मला या कामासाठी हेल्प लागेल. आणि तसंही अश्विनला खायच्या असतात हिरव्या भाज्या, सगळ्यांना खायच्या असतात, पण या या कामासाठी स्पेशली अश्विनची मदत मला लागतेच. आणि आता काय ना, जसं आता खूप उशीर झाला होता आणि पोटात कावळे ओरडायला लागले होते, चिडचिड होत होती, तेव्हाच अश्विननी लगेच पोहे करायला घेतले. आणि कधी कधी होतं असं किचनमध्ये अश्विन काम करतात आणि मला वाटतं आता पुरुषही ना थोडे किचनमध्ये जायला लागले आहेत, थोडे हेल्पफुल झालेत. पहिल्याच्या वेळी म्हणजे आपल्या आईच्या किंवा सासूच्या घरी बघा तुम्ही, त्यांना सगळं एकटीलाच करावं लागायचं. वीकेंड जरी असला तरी कधी हेल्प मिळायची नाही, त्यालाही काहीतरी अपवाद असतील, पण चहा सोडला तर तेवढी फार मदत व्हायची नाही. पण आता बऱ्यापैकी पुरुषांची मदत होत असते, छोट्या छोट्या कामांमध्ये सुद्धा होते. तर मस्त आता असे गरमागरम पोहे एन्जॉय करतो. आणि त्यानंतर आज जेवणामध्ये मला बाटी बनवायची आहे. माझ्या आवडीची बाटी होती आणि अश्विनच्या आवडीची आज डाळ बनणार आहे, जे ते स्वतःच बनवणार आहे. तर बाटी बनवायसाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात थोडंसं बेसन आणि थोडासा रवा घातला, हळद घातली, थोडासा ओवा घातला, थोडंसं बेकिंग सोडा घातला आणि थोडंसं मीठ घातलं. तेल घालू शकता म्हणजे थोडीशी सॉफ्ट होईल. आणि पाणी घालून मस्त असा जसं आपण पुरीसाठी कसा थोडासा हार्ड कणिक मळून घेतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. दहा मिनटं तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर मग दहा मिनटानंतर लगेचच बाटी बनवायला घ्यायची. खूप वेळ जर तसंच ठेवलं ना तर तो आणखी सॉफ्ट होतो आणि बाटी मग खूप सॉफ्ट बनते. बाटी ॲक्च्युली वरून थोडीशी क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट बनली पाहिजे, त्यासाठी अगदी दहा मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच बाटी करायला घ्यायची. तर डाळ बनून रेडी आहे, जी अश्विननी बनवली आणि आज लवकर डाळ बनली कारण अश्विनला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं. तर डाळ तर तडका देऊन रेडी आहे, फक्त ती शिजवणं बाकी आहे. आणि अशी डाळ जी शिजवून बनते त्याची टेस्ट खरंच वेगळी लागते. मागच्या वेळी मी सेम डाळ पण कुकरमध्ये बनवली होती, त्याची टेस्ट तेवढी चांगली लागत नव्हती. तर चला डाळ बनल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता बाटीचा जो मळलेली कणिक होती ना ती थोडीशी ना अशी सैल केली, म्हणजे जी बाटी बनेल ना ती थोडीशी, आपण रोडगे हा शब्द ऐकलाय का तुम्ही? विदर्भातले असतील तर तुम्हाला माहिती असेल, कितीतरी वर्ष झाले मी खाल्ले नाही आहेत. नाहीतर रोडगे, वांग्याची भाजी, तो ठेचलेला कांदा, ठेचा, वा मस्त मजा यायची. तर तशा टाईपचं थोडंसं बनायला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी अशी बनवते. नाहीतर तुम्ही जी मळलेली कणिक होती ती डायरेक्ट छान अशी चोळूनसुद्धा बनवू शकता, पण अशी थोडीशी तडा गेलेली, थोडी फुटलेली बाटी मला आवडते. तर बाटी बनवून रेडी आहे. थोडंसं तूप लावलं आणि आता मी अवनमध्ये बनवते. तुम्ही कुकरमध्ये किंवा भांड्यामध्येही बनवू शकता. अवनमध्ये टू फिफ्टी डिग्रीवर तीस ते चाळीस मिनटं लागतात बाटी बनायला. आणि जे प्रमाण सांगितलं त्यात थोड्याफार गोष्टी कमी जास्त झाल्या तरीही चालतात. बाटी बनवून बघा, तशीच्या तशी बनेल, आतमधून एकदम सॉफ्ट आणि वरून थोडीशी क्रिस्पी. आणि मी ना अवनमध्ये सगळ्यात वरची जी प्लेट असते ना तिथे लावते, म्हणजे वरचा जो रॉड आहे त्याची हीट लागून क्रिस्पी बनते थोडीशी बाटी. बाटी बनेपर्यंत मी सलाड कापून घेते. जी कांद्याची पात आणली होती ती फक्त निवडायची राहिली, तर ती व्यवस्थित निवडून ठेवते. आणि असंच थोडंसं मेथी, गाजर, टोमॅटो आणि ही कांद्याची पात मिळून ना मस्त असं सलाड रेडी करते. हे होईपर्यंत बाटी रेडी झाली होती आणि गरमागरम मस्त तूप टाकून बाटी खाल्ली तर अजून जास्त टेस्टी लागते. वरून मस्त अशी क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झाली आहे, बघू शकता. वरून थोडंसं मी जास्त होऊ देते कारण मला तशीच आवडते. आणि डाळीची रेसिपी नेक्स्ट टाईम मी बनवली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. डाळसुद्धा खूप टेस्टी बनते. तर चला आता आम्ही गरमागरम डाळ बाटी एन्जॉय करतो. तुम्ही आज काय बनवलं होतं नक्की मला कमेंट करून सांगा. जेवल्यानंतर थोडासा आराम केला आणि मग थोडं संध्याकाळच्या वेळी, आता संध्याकाळ ना लवकरच अंधार पडायला लागतो म्हणून जवळपास पाच साडेपाच वाजता आम्ही बाहेर पडतो. तर आम्ही आलो आहे डी आय वायमध्ये. मला स्पेशली जायचं होतं, खूप दिवसाची इच्छा होती, काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे मला काहीच माहिती नाही, फक्त जायचं होतं आणि थोडंसं बरं वाटतं जरा असं, थोडंसं शॉपिंग जरी करायची असली किंवा काही घ्यायचं नसलं ना तरीसुद्धा मी जात असते. तर सगळ्यात आधी आता पंचवीस डिसेंबर येणार आहे त्याच्या तयारीसाठी, त्यानंतर ऑइल डिस्पेन्सर मला घ्यायचा आहे. स्टीलचं घेऊ की काचेचं घेऊ तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. मी इथे काचेचं बघितलं पण एवढं महाग होतं हे, साडेपाचशे रुपयांचं होतं. आणि हे ग्लासचं सुद्धा आहे. आता मला नाही मिळालं तर मी अशा टाईपचं ग्लासचं घेणार आहे, पण तुम्ही वापरत असाल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि काय घेतलं आहे हे मी तुम्हाला घरी जाऊन तुमच्याशी शेअर करेल. फार काही घ्यायचं नाही आहे, जस्ट फिरायचं होतं, थोड्या गोष्टी बघायच्या होत्या म्हणून मी आलेली. त्यानंतर वरच्या सेक्शनमध्ये जायचं मी कधीच विसरत नाही, कारण वरच्या सेक्शनमध्ये आहे खूप सारी ग्रीनरी आणि खूप गोष्टी आवडतातही, पण नाही त्या मला वर्थ वाटत नाही. हे प्लांट इतकं सुंदर दिसत होतं पण ते सहाशे रुपयांचं होतं. त्याचप्रमाणे मनी प्लांट आणि हे जे आहे ते ऑनलाईन मी बघितलं आहे, मी ऑर्डरसुद्धा करणार आहे. इथे डी आय वायमध्ये थोडंसं कॉस्टली होतं, साडेतीनशे की पावणे चारशेचं होतं आणि ऑनलाईन ते अडीचशे तीनशेपर्यंत मिळेल. मी ऑर्डर केल्यानंतर तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. पण मला खरंच हे प्लांट जे आत्ता परत मी हाती घेतलं आहे ते खूप आवडलं होतं, पण त्याची किंमत साडेसहाशे रुपये होती. तर तेवढ्या पैशाच्या मानाने मला ते थोडंसं महाग वाटत होतं, पण असो, घेईल कधीतरी, जेव्हा घेतलं घेईल ना तेव्हा नक्की तुमच्याशी शेअर करेल. आणखी हे एक मनी प्लांट, ते सुद्धा खूपच सुंदर दिसत होतं.
आणि असे बरेचसे प्लांट आवडतात तर खूप गोष्टी आपल्याला, पण प्रत्येक गोष्ट आपण नाही ना घेऊ शकत. आपल्या बजेटप्रमाणे, त्यानंतर आपल्या घरात किती जागा आहे, खरंच ती गोष्ट महत्त्वाची आहे का, घरात आपल्याला ती हवी आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. कधी कधी खूप आवडते, पैसेही असतात, पण खरंच त्याला गर त्याची गरज आहे का आपल्याला, याचा विचारही करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, उगाचच आपण सामान घरी आणून ठेवतो आणि मग जी चांगली वस्तू आहे ती एकतर ठेवून दिल्या जाते किंवा मग फेकून तरी द्यावी लागते. सॅटर्डेला या दत्त मंदिर रोडवर इतकं ट्रॅफिक आणि इतकी गर्दी असते ना की मला वाटतं सॅटर्डेला सगळेजण फिरून घेतात आणि संडेला तेवढी गर्दी नसते. आता इथे आलोच होतं तर म्हटलं चला झुडिओमध्येही एक राऊंड मारावा, काहीच घ्यायचं नाही आहे असं म्हणून मी आले, पण काही घ्यायची इच्छा असूनही गर्दी इतकी असते ना, म्हणजे ट्रायल रूमसाठी इतकी गर्दी, त्यानंतर बिलिंगसाठी इतकी गर्दी. मला एक परफ्यूम घ्यायचं होतं, लिपस्टिक मी जस्ट बघितले, घ्यायचे नाही आहेत, माझ्याकडे भरपूर असे लिपस्टिक आहे, पण मला नेलपेंट आवडलेलं, ज्यातलं एक मी लावलंसुद्धा. आणि मी असं करत नाही, पण काय माहिती मला नेलपेंट ते खरंच घ्यायचं होतं, पण बिलिंग लाईन इतकी मोठी होती ना की घेत्या पन्नास साठ रुपयासाठी एवढ्या वेळपर्यंत लाईनमध्ये उभं राहायची इच्छा झाली नाही. कोणतं नेलपेंट लावलं मी तुम्हाला दाखवते. तिकडून आल्यानंतर थोडंसं खायचं म्हणून इथे थांबलो आणि असं मी खरंच करत नाही, नेलपेंट खरंच ट्राय करते, पण यावेळी मी पाचही बोटांना लागतो, मलाच नंतर कसं तरी वाटत होतं. परफ्यूमही खरंच ट्राय करून बघतो, पण कधीच असा मारत नाही, असो होतं कधी कधी इच्छा झाली म्हणून केलं. आणि रियांश बिचारा खेळत होता, यावेळी खरंच आम्हाला थोडासा उशीर झाला, भूक लागलेली आणि जास्त भूक नव्हती, जसं खाऊन आलो आणि रियांशसाठी पार्सलसुद्धा घेऊन आलो, म्हणून सकाळचीच जी काय थोडीफार डाळबाटी होती ती खाल्ली आणि त्याबरोबर मस्त असा सलाड जसा सकाळी बनवला होता. तर पेट पूजा तर झालेली आहे, त्याचा अभ्यास घेते आणि थोडंसं टी व्ही बघून मग थोडंसं शनिवारचं तरी रात्रीचं थोडं लेट होतं झोपायला. आता रियांशची एक्झाम चालू होणार आहे डिसेंबरपासून, मला त्याच्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागेल. आणि असा असतो आपला नॉर्मली म्हणजे मिडल क्लास लोकांचा सॅटर्डे किंवा संडे काय हवं असतं आपल्याला, म्हणजे जे ऑफिसला जाणारे आहेत त्यांनाही आणि हाऊसवाईफ्स असेल त्यांनाही हवं काय असतं, फक्त निवांत सकाळ, मस्त असं जेवण, दुपारची शांत झोप आणि संध्याकाळी कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, त्यानंतर टी व्हीवरती एखादा मूवी किंवा सिरीज बघायची, एवढं छोटंसं असतं आणि हे सगळं आपल्याला या अशा सुट्टीच्या दिवशी करायचं असतं. तर डी आय वायमधून हे एक कानातले घेतले आहेत, बरेचसे आहेत, म्हणजे रिंगच आहे पण वेगवेगळे आहेत. त्यानंतर छोटेसे टॉप्स जे असतात ते आहेत, सत्तर रुपयाला सगळे पडले. आणि नेलपेंट कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा. त्यानंतर माझा हा जस्ट हर्ब्सचा लाकडी कंगवा होता तो तुटला, त्यानंतर मी आता असाच एक कंगवा आणलाय, पण लाकडी लाकडी कंगवासुद्धा मी घेईल. आता ज्या गोष्टी मी आणते ना त्या मी ट्राय केल्याशिवाय राहत नाही, अगदी छोटी गोष्ट असेल तरीही.
तर ट्राय करून बघते की कसे दिसतात आणि त्यानंतर जेव्हा घालेल तेव्हा तुमच्याशी शेअर करेल. तर असं होतं आजचं माझं सॅटर्डेचं रुटीन. तुम्ही सॅटर्डेला काय स्पेशल केलं मला नक्की कळवा, मला खूप छान वाटेल. आणि जसं मी बोलले की तक्रार करण्यापेक्षा आपण आपलीच थोडीशी कामं कमी करूया ना संडे सॅटर्डे, आणि आपल्या फॅमिलीबरोबर वेळ घालवूया. तसंही आता आपल्याला खरंच खूप मोकळीक आहे, आपल्या मर्जीनुसार आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो, स्वयंपाकाची सुट्टी मिळू शकते, बाहेर जेवता येतं, तर या गोष्टीचा आनंदही घेऊया, इतरांबरोबर एन्जॉयसुद्धा करूया. हां, कामं आपल्याला करायची असेल तर करूच शकता, पण त्याची तक्रार करू नये असं मला वाटतं. तर चला मग पुढच्या वीकेंडपासून थोडी कामं कमी करा किंवा मग तक्रार करणं बंद करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. बाय.